तशी राजकारणातली मी तुमची सासू आहे, तशी राजकारणातली मी तुमची सासू आहे. पाणी भेटत नाही. अनेक दिवस प्रयत्न झालेत. या ठिकाणी येऊन देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आम्ही मोर्चा काढला, तेव्हा सरकार आमचं नव्हतं. पण नंतर सत्तांतर झालं आणि मी त्याचा पाठपुरावा केला आणि शेवटी 72 कोटी रुपये जालना या शहराला मिळालं. माझ्यापेक्षा या दोघाला इतिहास जास्त माहिती आहे, कारण नगरपालिकेत दोघंही अध्यक्ष होते. आता अध्यक्ष ते कुठूनही पैसा आला, केंद्राचा येऊ द्या का राज्याचा येऊ द्या, तो नगरपालिकेत पैसा येतो. आणणारा जरी मी असलो तरी पैसा त्यांच्याजवळ येतो. म्हणून मी या दोघालाही सल्ला दिला मागच्या काळात आणि आताही पुन्हा सल्ला देतो तुम्हाला की खेड्यामध्ये भास्करराव, एखाद्या नवीन मुलीचं जर लग्न झालं तर ती पहिल्यांदा सासरला जाते, नवीन सोयरीक राहते, आत्याच्या घरी दिली राहत नाही, नवीन असते. आणि तिची मोठी पंचायत होते की या घरात तर मी पहिल्याच दिवशी आले आहे, या घरातला स्वभाव माहीत नाही, यांचं खानपान माहीत नाही, कोणाला कमी साखरेची लागती, कोणाला जास्त साखरेची लागती, कोणाला तिखट लागतं, कोणाला फिक्कं लागतं, काही माहीत नसतं नवीन नवरीला, गोंधळून जाते. आणि मग ती नवरी कोणाला विचारावं म्हणून सासूला विचारायला जाते. सौदा काढती संध्याकाळी स्वयंपाकाचा आणि सासू पुढं नेऊन ठेवती की बरोबर काढलं ना म्या. ती सासू 2 मिरच्या टाकते आणि 2 मिरे काढून घेते. काढल्या मिरच्या टाकले मिरे, फरक काय पडला? मिरच्या काढल्या मीठ टाकलं असतं ठीक आहे, पण काढल्या मिरच्या टाकले मिरे दोन्ही तिखटच. थोडं इकडं तिकडं करते म्हणजे वाट. आता वाटल्याच्या नंतर ते होतं तिखट. कैलास गोरंट्याल सारखे जर जेवण आले संध्याकाळी घरातले माणसं, कोणा केलं आज हे काही समजतं का नाही, इतकं तिखट होत असतं का? तर सासू म्हणती नवीन पोरगी आहे, शिकन ना शिकता शिकता तिला काय माहीत. सासू कधी सुनाची बाजू घेत असते का? तर सासू पुढं ते ताट ठेवलं होतं मसाल्याचं आणि तिच्या हातानं काढ घाल केली ती म्हणून सासूना बाजू घेतली. तशी राजकारणातली मी तुमची सासू आहे, जरा विचारपूस करून करा काही गोष्टी. जर त्या टायमाला तुम्ही मला विचारलं असतं की आपलं 60 MLDचं पाणी आहे, याला फिल्टर प्लांट कितीचा लागेल, तर मी सुचवला असता भास्करराव तुम्हाला. पण तुम्ही तर असे डोळे वटारे सासूकडं की जसं की हिच्याशी आता काही कामच नाही. पण सासू बी काही कमी नाही.
सल्ला घ्यायचा, पैसा मीच आणीन पुढं बी. कैलास गोरंट्यालनं सांगितलं की इथं बिल भरण्याची क्षमता जालन्यात नाही. अरे जालन्यासारखी क्षमता कोणातच नाही, कोणातच नाही. तुम्ही लाईन पूर्ण करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.